नक्कीच यश आलंय. महाविकास आघाडीच्या आंदोलनानंतर नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्याची प्रतिक्रिया काँग्रेसच्या खासदार Varsha Gaikwad यांनी दिली आहे. पुतळा प्रकरणाची चौकशी व्हायला हवी अशीही मागणी Varsha Gaikwad यांनी केली आहे.
खासदार Varsha Gaikwad माझ्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, आंदोलनाचा फायदा दिसून येतोय, कारण का थेट आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच माफी मागितलेली आहे पालघरच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये.
देर से सही पर दुरुस्त आहेत. एक गोष्ट मला सांगायला पाहिजे की मी मगाशी पण सांगितलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आणि त्यामुळे जेव्हा महाराष्ट्राचा आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपला आराध्य दैवत असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी असतो, तिथे आपल्या भावना जुळलेल्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट की हा आमचा फक्त आवाज नव्हता, हा पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज होता आणि त्याच्यासमोर त्यांना झुकावं लागलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पुन्हा एकदा आपण बघतोय की गुजरातला महाराष्ट्रासमोर झुकावं लागलं, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला अपेक्षा ही आहे की ह्या प्रकरणाचं पाप तुमचं लगेच धुणार धुणार नाही आहे. हे पाप अजून तुम्हाला पूर्णपणे सॉ हे करावं लागेल, कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला हे कळलेलं आहे. ते मूर्तीच्या साईजपासून, त्याच्यामध्ये आतमधल्या असलेल्या मटेरियलपासून ह्या सगळ्या गोष्टीचं त्यामध्ये इन्क्वायरी होणं खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे धागेदोरे ते सरकारमध्ये कोण कोण बसले ते पण फाइंड आउट करणं आवश्यक आहे. आपण विरोधकांच्या विरोधामध्ये ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करता. माझी अपेक्षा आहे की सत्तामध्ये समा असल्या समाविष्ट असलेला तुमच्या आमदार असतील, तुमचे त्या ठिकाणी असलेले मंत्री असतील, यांचाही कधीतरी चौकशी करावी.
अ, ताई, मा- मोदी यांनी माफी तर मागितली, मात्र दुसरीकडे सावरकर यांचा अपमान सतत केला जातोय काँग्रेसकडून, ते कधी माफी मागत नाही, माफी मागण्याऐवजी ते कोर्टात जाऊन लढतात अशी देखील टीका त्यांनी केली आहे.
असं आहे की मोदीजींनी सांगितलं ना की ह्या प्रकरणाला जे आहे त्या प्रकरणाबद्दल बोलावं. मोदीजींची आम्हाला माहिती आहे सवय काय, कशी बोलायची आणि कशी काय. खरं तर मी त्यांना खूप साऱ्या गोष्टीबद्दल विचारलं की तुमच्या हाताने ज्या ज्या गोष्टी उद्घाटन झाल्यात त्या सगळ्याबाबत तुम्ही उत्तर द्या ना. खरं तर आमचं अपेक्षा होती की या पूर्ण प्रकरणाची चौकशी होईल आणि आता अचानक तो प्रकटला पण. आज आम्ही आंदोलन आज आले पण आपटेजी, म्हणजे हे याचा अर्थ माहिती आहे ना कोणाला तरी, म्हणजे या एवढ्या सन्मान्य सदस्याला कोणी सपोर्ट करतंय? ज्याने महाराष्ट्राची प्रतिमा काळीमा भासली, ज्याचा निषेध व्हायला पाहिजे, त्याला कोण सपोर्ट करत होतं? त्याला कोण एवढं रा म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळं राज सगळं असलेल्यासारखं त्याला त्याला फिरत होता तो. म्हणजे आम्हाला डिटेन करू शकतात, आपल्याला नाही पकडू शकत असं तर नाही आहे ना. पण ह्याला कोणाचा तरी राजाचा कोणाचा तरी महत्त्वाच्या त्या ठिकाणी असलेला पोस्ट माणसाचा सपोर्ट आहे आणि म्हणूनच ते इतक्या दिवस गायब होते, आज ते भेटतात. मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. मोदीजींनी आता जे स्वीकारलेलं आहे ना बहुतेक त्याच्याबद्दल आता बोललं पाहिजे. आणि आमची अपेक्षा हीच आहे, आमची अपेक्षा हीच आहे की महाराष्ट्राची अस्मिता टिकली गेली पाहिजे.
कोण असेल मागे?
तुम्हालाही माहिती आहे कोणाचा राज्य राजाचा सपोर्ट आहे त्याला, कोणाची मैत्रीता आहे त्यांची, कोणावर बसणं उठणं होतं. कारण ती असं तर व्यक्ती नाही आहे ना की ते अचानक गायब होण्यासारखी आणि अचानक प्रकटण्यासारखी.
कोणीतरी त्याच्या मागे असलं पाहिजे आणि ते कोण असेल सर्वसाधारण जनतेला माहिती आहे महाराष्ट्रातल्या.
निश्चितच आपण पाहतोय की काँग्रेसच्या आंदोलनाला यश आलं आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे असं मत पंतप्रधान यांनी माफी मागितल्यानंतर Varsha Gaikwad यांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.